आजच्या भागात झाले असे की अर्जुन म्हणतो, मी डी एन ए मॅच केलाय, रिपोर्ट तर हेच सांगतात ना, मैनावतीच तुझी आई आहे. पण सायलीला अजिबात पटत नाही. ती म्हणते, विज्ञान सुद्धा कधी कधी चुकतं ना, आधी जे खरं वाटलं ते नंतर खोटं ठरलंय. मला माझ्या मनाचं ऐकायला हवं आणि माझं मन सांगतंय हे माझे आई बाबा नाहीत. नंतर चैतन्यही म्हणतो, मला पण वाटतं लोखंडे कुटुंबाकडे बघून असंच जाणवतंय की सायली वहिनी नक्कीच त्यांच्या पोटी जन्मलेली नाहीये. डी एन ए रिपोर्टमध्ये नक्की काहीतरी गडबड आहे. नागराज कितीही प्रयत्न करतो पण काही उपयोग होत नाही. फोन अनलॉक करूनही प्रिया त्यांना थांबवते. ती म्हणते, झाला व्हिडिओ डिलीट करून, तुम्हाला वाटलं माझं लक्ष नाहीये, मी तुम्हाला फोन उचलू दिला. हसत, काय काका तुम्ही मूर्ख ठरलात, कारण मी हुशार निघाले. तुम्हाला खरंच वाटलं का तो व्हिडिओ फक्त माझ्या फोनमध्ये सेव्ह आहे? मी तो व्हिडिओ अशा ठिकाणी लपवलेला आहे ना जिथे तुम्ही किंवा महिपतसुद्धा पोहोचू शकणार नाही. सायली जेव्हा तिची आई म्हणवणाऱ्या मैनावतीला विचारते, काय बोललात तुम्ही, मी लहानपणी चोरी करायचे, मारामाऱ्या करायचे, तेव्हा मैनावती म्हणते, हो खरंच, तेच तर सांगते मी. हे ऐकून प्रिया पूर्णपणे हादरते. तिला भीती वाटते, आता सगळं खरं समोर येईल की काय. सायलीचा संशय खरा ठरतो, हे माझे आई-बाबा नाहीत. आता सायली आणि अर्जुन ठरवतात हे खरं सगळ्यांसमोर आणायचं, पण अर्जुनला शोधायचंय. खरं म्हणजे हे लोक सायलीचे नाहीत तर प्रियाचे आईवडील आहेत. दोघेही सायलीबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. सदाशिव म्हणतो, सायली जेव्हा हरवली तेव्हा तिचा सातवा वाढदिवस नुकताच झाला होता, पण मैनावती म्हणते ती हरवली तेव्हा फक्त पाच वर्षाची होती. बघत राहा ठरलं तर मग आणि सबस्क्राईब करा Atul Talk चॅनल.